नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय गणित पायाभूत चाचणी सराव प्रश्नपत्रिका उत्तराच्या स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. प्रत्येक प्रश्नाला एक गुण आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील अ मोजा व लिहा. एक दशक आहे आणि 7 एकक आहेत, म्हणजेच 17. खालील आकृतीचे नाव लिहा. कोणाची आकृती आहे किंवा शंकू. क खालील उदाहरण सोडवा. वजाबाकीचं उदाहरण आहे. दिलेली पुस्तके मोजायची आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 11 वजा 6 पुस्तकांपेक्षा पाट्या 5 कमी आहेत. ड वस्तू मोजून दशक व एकक स्वरूपात लिहा. दशक 4 आहेत, एकक 5 आहेत. 45 अंकात लिही. 69, 6 आणि 9 लिहायचं आहे. आता आपण पुढील प्रश्न पाहू. प्रश्न क्रमांक 2 अ बेरीज करा. दशक आणि एकक स्थानी दिलेले अंक आहेत, त्यांची बेरीज करायची आहे. आता अंक पहा कोणते दिलेले आहेत ते. 24 अधिक 5 उत्तर 29, 16 अधिक 23 उत्तर 39. ब प्रश्न, कपाटात 24 पुस्तके होती, त्यातून अजून 12 पुस्तके ठेवली तर कपाटात एकूण किती पुस्तके आहेत? 24 अधिक 12 करायचं 36. उत्तर एकूण पुस्तके 36 आहेत. आता पुढील प्रश्न पहा. आधी व नंतरची संख्या लिहा, सॉरी आधी व नंतरचा महिना लिहा. मेच्या अगोदरचा महिना एप्रिल आणि मेच्या नंतरचा महिना जून. ड प्रश्न, आज मंगळवार तर उद्या कोणता वार असेल? योग्य पर्यायाला गोल करा. उत्तर पर्याय क्रमांक 3 बुधवार. प्रश्न क्रमांक 3, चित्र बघ व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दे. 25 डिसेंबरला कोणता सण आहे? नाताळ सण आहे. डिसेंबर महिन्यात एकूण किती दिवस असतात? 31 दिवस असतात. त्यानंतर ब प्रश्न पहा, लहान व मोठी संख्या ठरव. लहान संख्या 19 आणि मोठी संख्या 26. विद्यार्थ्यांनी व्यवस्थित प्रश्नपत्रिकेचा वहीमध्ये सराव करायचा आहे, जेणेकरून पेपर सोडवताना या पेपरची तुम्हाला मदत होणार आहे. याचसारखे सर्व प्रश्न असणार आहेत, अंक फक्त बदललेले असतील किंवा डिसेंबर महिन्याऐवजी जुलै, ऑगस्ट यासारखे महिने दिलेले असतील. क आता प्रश्न, एका वर्गात 21 मुले व 17 मुली आहेत, तर वर्गात सर्व विद्यार्थी किती आहेत? 21 अधिक 17 38 एकूण विद्यार्थी असणार आहेत. ड प्रश्न, खालील प्रतीकापासून तयार होणारी संख्या लिहा. दशक किती आहेत? 4 आणि एकक किती आहेत? 5. तर मग संख्या तयार होणार 45.
आता यानंतर पुढचा प्रश्न पहा. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4 अ, सचिनने गोठ्यातील 27 गायींपैकी 15 गायींना चारा, तर अजून किती गायींना चारा द्यायचा राहिला? 27 वजा 15, उत्तर 12. अजून 12 गायींना चारा द्यायचा राहिला असं पूर्ण वाक्यात उत्तर लिहा. ब प्रश्न, वजाबाकी करा. दशक एकक स्थानी अंक दिलेले आहेत. 37 वजा 25, 68 वजा 34, दोन्हीही उदाहरणांची वजाबाकी करायची आहे. उदाहरण अतिशय सोपं आहे. पहिल्याचं उत्तर 12 येणार आहे आणि दुसऱ्याचं उत्तर 34 येणार आहे. क, 46 ही संख्या अक्षरात लिहा. ड प्रश्न, 4च्या टप्प्याने येणारी संख्या लिहा. 4च्या पाड्यातील संख्या लिहायच्या आहेत. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तराच्या स्पष्टीकरणासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट वेळेवर मिळतील.